बदलापूर येथील नामांकित शाळेत 2-3.5 वर्षाच्या चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे पेटून उठलाय. आरोपी नराधम अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यानं त्या चिमुकलीसोबत शाळेत नेमकं काय काय केलं सगळं काही आता पालकांनीच उलगडून स्पष्टपणे सांगितलंय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पीडित चिमुकलीच्या आई वडिलांनी या प्रकरणात धक्कादायक माहिती दिली आहे. चिमुकलीच्या आईनं संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. मुलीसोबत काय घडलं, ते कसं समोर आलं, मुलीची काय अवस्था आहे, सगळं काही चिमुकलीच्या आईनं सांगितलेलं आहे. मुलीच्या आईनं सांगितलं की 13 ऑगस्टला माझी मुलगी शाळेत गेली होती. त्यानंतर आम्हाला शाळेतून फोन आला की ती खूप रडतीये, तिला घ्यायला या. मी माझ्या वडिलांना फोन करून तिला आणायला सांगितलं. माझे वडील मुलीला शाळेतून आणायला गेले. त्याचवेळी ती टीचरला पकडून बाहेर आली. एरवी ती एकटी बाहेर यायची. जाताना ती नीट गेली, पण शाळेतून परत असताना व्यवस्थित चालता येत नव्हतं. तिने आजोबांचा हात धरला होता, तरी ती वाकडी तिकडी चालत होती. तिला चालता येत नव्हतं. जाताना ती नीट गेली, पण शाळेतून परत येताना तिला व्यवस्थित चालता येत नव्हतं. तिला रात्री ताप आला. ती खूप घाबरत होती, रडायला लागली, झोपेत हातवारे करायची. मी या शाळेत जाणार नाही, दुसऱ्या शाळेत जायचंय असं म्हणत होती. 14 ऑगस्टला मी तिला दवाखान्यात नेलं आणि मग घरी आणलं. त्याच दिवशी माझ्या मुलीच्या मैत्रिणीच्या वडिलांनी माझ्या पतीला सांगितलं की त्यांच्या मुलीसोबत शाळेत काहीतरी झालंय. माझ्या पतीनं सांगितलं की ती काही बोलली देखील नाही, तिला सारखा ताप येतोय. नंतर माझ्या पतीला संशय आला. त्यामुळे आम्ही 15 ऑगस्टला पुन्हा दवाखान्यात गेलो. महिला डॉक्टरनं तिची तपासणी केली. डॉक्टरांनी तिला गुप्तांगात 1 सेंटीमीटरपर्यंत इजा झाल्याचं सांगितलं. कुणीतरी काहीतरी केल्यामुळेच ही इजा होऊ शकते असं डॉक्टर म्हणाले. आम्ही आमच्या मुलीला विचारलं, काय झालं, तुला कुठे दुखतंय का, काय झालंय का, कुणी तुला हात लावला का? तेव्हा तिनं सांगितलं की शाळेतील एक दादा आहे, तो मला हात लावतो, मला गुदुगुदू करतो, मारतो पण. पोलिसांना तिनं सांगितलं की वॉशरूमला गेल्यावर शाळेतला काठीवाला दादा गुदुगुदू करतो, मला मारतो, फ्रॉक वर करतो. यावेळी ABP माझानं पीडित चिमुकलीच्या आई-वडिलांची मुलाखत घेतली, तेव्हा त्यांनी ही धक्कादायक माहिती दिल्याचं सांगितलं जात आहे.